न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
40 दिवसांपासून फूस लावून पळवून नेलेल्या अल्पवयीन मुलीचा तपास लागत नसल्याने अंगावर डिझेल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न मुलीच्या आईवडिलांनी shrirampur तालुका police स्टेशन समोर केलाय. पोलिसांनी या प्रकरणी तपासात दिरंगाई केली असल्याचा आणि उडवाउडवीची उत्तरे देत असल्याचा आरोप मुलीच्या नातेवाईकांनी केला.
काय नेमकी प्रकरण आहे, काय पोलिसांनी आपल्याला आश्वासन दिलंय आणि काय पुढची भूमिका असणार आपली?
या ठिकाणी माझी अल्पवयीन पुतणी ही बेपत्ता झाली असता जे दोन आरोपी आहेत त्यापैकी एक आरोपी हा पोलिसांच्या ताब्यात असूनही गेल्या 40 दिवसापासून वारंवार आम्ही police स्टेशनला येऊन इथं त्यांना विचारणा केली असता आम्हाला या ठिकाणी त्या आरोपीचा कुठलाही माहिती काही मिळत नाहीये आणि police स्टेशनमध्ये येऊन बसलो तर उडवडीची उत्तरं देत आहेत. आम्ही निराश होऊन रोजच घरी जातोय. ह्या प्रकरणात आम्हाला कुठेही काही तपास मिळायला चान्स नाही. आज आम्ही वैतागून ह्या ठिकाणी मुलीच्या आई वडिलांनी त्यांच्या ह्या अशा गोष्टीला कंटाळून स्वतःवर रॉकेल टाकून घेतलंय, संपवायचा प्रयत्न केला. साहेबांना भेटलं असता त्यांनी आम्हाला शिवपुंजे साहेब DYSP यांनी आम्हाला आश्वासन दिलं का एक आम्ही कमिटी नेमतो, आम्हाला थोडासा वेळ द्या. पण आम्ही त्याही गोष्टीवर ठाम नसताना आम्हाला एक वेळ द्या तर 4 दिवसासाठी आम्ही थांबतो, 8 दिवसासाठी थांबतो, पण तिथून पुढे आमची थांबण्याची काही मानसिकता नाहीये. आम्ही police स्टेशनला टाळं ठोकणार 8 दिवसानंतर.
यावेळी shrirampur चे उपविभागीय police अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांनी कमिटी नेमून या प्रकरणाचा तपास करण्याचे आश्वासन यावेळी दिले. यावेळी वडार समाजाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही देण्यात आला आहे.
आमची पुतणी गायब झाली घरातून. मग असा शोध घेत घेत आम्ही 40 दिवस उलटले. आज मी shrirampur तालुक्यामध्ये शहरामध्ये राहतो. तर मग अशी घटना हरेगावमध्ये घडली. त्या हरेगावचं एक प्रतिष्ठित व्यक्तीच्या घरात अशी घटना घडते, तर मग एक सर्वसामान्यांच्या घरात घडायला काय अडचण नाही आहे. तर मग आपल्याला फोन आला असता तर मला रवी भाऊनी सांगितलं की आपण तालुक्याच्या police स्टेशनला या. मी आल्यानंतर माहिती घेतली. माहिती अशी होती की एका 17 वर्षीय अल्पवयीन मुलीला या ठिकाणी एका आरोपीने दोन मुलांनी पळून नेलं. तर मग त्याबद्दल आम्ही माहिती घेता एक आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहे.
आत्ताच एक तासापूर्वी मुलीच्या आईवडिलांनी या ठिकाणी police स्टेशनसमोर पेटून घेण्याचा निर्णय घेतला होता. अंगावर डिझेलसुद्धा ओतून घेतलं police कर्मचाऱ्यांच्या आणि आमच्यामुळे त्या ठिकाणी ते बचावलेत. तर इथून पुढं अशी घटना घडू नये म्हणून आम्ही या ठिकाणी DYSP Shivpunje साहेबांना फोन केला असता त्यांनी तात्काळ या ठिकाणी घटनास्थळी भेट दिली. तर आम्ही त्यांच्या ऑफिसमध्ये गेलो असता त्यांनी आम्हाला सांगितलं की आमच्या नेतृत्वाखाली आम्ही कमिटी नेमून त्या कमिटीमध्ये योग्य लोक घेऊन त्या योग्य लोकांचा जो अभिप्राय असेल तो आम्ही तुम्हाला कळवू, असं आश्वासन आम्हाला 8 दिवसाच्या आत त्यांनी या ठिकाणी मुलीला आणून देण्याचं सांगणं या ठिकाणी आम्हाला DYSP साहेबांनी सांगितलेलं आहे की आम्हाला जर 8 दिवसाच्या आत आम्हाला मुलगी भेटली नाही तर आज आम्ही गाव पातळीवर आलो आहोत, उद्या तालुकाच्या ठिकाणी आम्ही भव्य असं आंदोलन करू किंवा जेल भरो आंदोलन करू किंवा police स्टेशनला टाळं ठोकण्याचं सुद्धा काम या ठिकाणी आम्ही हाती घेऊ. आमच्यात कोणती ताकद आहे कोणती नाही आहे हे लोकांना सांगण्याची गरज नाही. आमचा समाज कष्टकरी आहे, त्या कष्टकरीचा तुम्ही या ठिकाणी फायदा घेऊ नका. तर मी सर्व या ठिकाणी अधिकाऱ्यांना सांगतो, प्रशासनाला सांगू इच्छितो की या ठिकाणी सर्व police स्टेशनच्या कर्मचाऱ्यांना विनंती करतो मनापासून, या ठिकाणी आईवडिलां ज्या मुलीचे आईवडील या ठिकाणी आलेले आहेत त्यांची परिस्थिती जाणून घेता त्यांची एकदम बिकट परिस्थिती झालेली आहे. कोणी विचार करा. police अधिकाऱ्यांना मी सांगू इच्छितो पुन्हा एकदा, DYSPंना पुन्हा एकदा मी सांगू इच्छितो या ठिकाणी की त्यांनी वेळ देऊन या ठिकाणी ज्या घटना घडलेल्या आहे त्या घटनेला प्रारंभ देत तुम्ही समक्ष या ठिकाणी दखलंदाज करा आणि आमच्या मुलीला आमच्या ताब्यात द्या, एवढंच बोलतो. आणि उद्या जर समजा काही विपरीत घटना घडल्या समाजाच्या वतीने तर तुम्ही कुठल्याही प्रकारचा आमच्यावर कारवाई करू नका. आम्ही तुम्हाला निवेदन देऊ, निवेदन जर झालं नसेल तर आम्ही महाराष्ट्रभर आंदोलन करू. त्या महाराष्ट्रामध्ये आमची वडार समाजाची ताकद काय आहे हे लवकरच आम्ही प्रशासनाला दाखवून देऊ. एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय Maharahashtra.
यावेळी तालुका police स्टेशन येथे मोठ्या प्रमाणात गर्दी जमा झाली होती. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.